संत बाळूमामा. पण कसं म्हणता हो पहिले वारकरी? 700 वर्षापासून ज्ञानोबरायांची परंपरा. 700 वर्ष झालं ज्ञानोबाराय जाऊन, 400 वर्ष झालं तुकोबाराय जाऊन, तेव्हापासून ते वारी करतायत. बाळूमामा अलीकडच्या 60 वर्षाची. कसे म्हणता मामाने पहिली वारी केली केली? ऐका, या विश्वातलं पहिलं वारकरी जर कोण असतील तर भगवान शंकर. का तर आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्र आणि बोध गोरक्ष आणि आणि शेवटी ज्ञानदेव सार चोजविले. असं म्हणजे विश्वातलं पहिलं वारकरी म्हणजे शंकर मान्य करावं लागेल. आणि शंकर म्हणजे संत बाळूमामा आहेत गड्या. ऐका, शंकराचा अवतार म्हणजे संत बाळूमामा. पहिलं वारकरी शंकर निघाले पांडुरंगाची वारी करायला. आणि पांडुरंगाची वारी करायला जाता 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 महाराज वाटेने निघाले. आता करायचं काय तर पांडुरंगाला शरण जायचं, पांडुरंगाची वारी करायची म्हणून निघाले. आणि जाता जाता पार्वती माता आडव्या आल्या. पार्वती मातेने पाहिलं भगवान शंकर व्याघ्रांबर वाघाचा कातडया, अंगावरती भस्मया, मेलेल्या माणसाच्या चितेची राख या, कपाळावरती भस्मया, मस्तकावरती जटाई त्या, हातामध्ये त्रिशूळ, गळ्यामध्ये सर्प आहे. आणि जगाचा मालक, जगाचा चालक, देवाचा देव महादेव पांडुरंगाची वारी करायला चालला. आणि वारी करायला जात असताना हे पाहिलं पार्वती मातेने. आणि पार्वती माता धावत आल्या आणि म्हणे, अहो स्वामी कुठे निघालात? असं म्हटल्याबरोबर पार्वती मातेला शंकर सांगू लागले, पार्वती पांडुरंगाची वारी करायला निघालो. तुम्ही पांडुरंगाची वारी करायला चाललाय, मी एकटी बसून काय करू, मला सुद्धा यायचंय. कोण म्हटलं? पुढे बघा, असू द्या, चला. पार्वती माता म्हणल्या, म्हणे मला सुद्धा पांडुरंगाची वारी करायची. शंकर म्हटले चला. शंकराने विचार केला आता पार्वती मातेला घेऊन जायचं. पार्वती माता दोघं सुद्धा पांडुरंगाची वारी करायला निघाली. पार्वती मातामध्ये आदिशक्तीचं रूप आहे. पार्वती माता दोघं पांडुरंगाची वारी करायला निघाली. जाता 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 गणपती बाप्पा आडवे आले. विठ्ठल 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 विठ्ठल. देवाला शरण जा का तर मामा सुद्धा गेली. पहिला अवतार भगवान शंकराचा निघाला पांडुरंगाची वारी कराय. पार्वती माता आले बालन, पार्वती माता म्हणले, अहो कुठे निघालात? पांडुरंगाची वारी कराय. तुम्ही चालला, मला सुद्धा यायचंय. पार्वती माता दोघं म्हटले चला. दोघ जण पार्वती माता आणि भगवान शंकर पांडुरंगाची वारी करायला चाललेत. जाता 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 गणपती बाप्पा आडवे आले. आणि गणपतीनं शंकराला आणि पार्वतीला पाहिल्याबरोबर गणपतीनं हाक मारली, पप्पा. पप्पाच म्हणलं असतील की गणपती तो काय आताचा गणपती होता व्हय. इजिप्तमध्ये मेलेल्या मड्याला मम्मी म्हणतात. लेकरांना चांगलं वळण लावा. आपल्या लेकराने आपल्याला मम्मी म्हणून हाक मारली तर ध्यानात ठेवायचं, ते आपल्याला मड्या म्हणतोय. चांगली वळण लावा, लेकरांची नावं चांगले ठेवा, लेकरांना चांगले बोलायला शिकवा. गणपती बाप्पाने हाक मारली, पिताश्री कुठे निघाला? म्हणे पांडुरंगाची वारी करायला चालूया. हा, तुम्ही एकटं पांडुरंगाची वारी करायला चालला, मी बसून काय करू, मला सुद्धा यायचंय. कोण म्हणलं? गणपती. स्त्री हट्ट आणि बाल हट्ट पुरवावा लागतो, शास्त्र सांगते. दोघ जण तिघ जण झाले आता तयार. कुठे जायचंय? पांडुरंगाला. बर, पांडुरंगाला जायचं आता तिघ तिघ झालं म्हणल्यावर चार चाकी लागल.
त्यावेळी चारचाकी नव्हती. शंकराचं वाहन काय या? नंदी. नंदीवरती तिघ जण स्वार झाले. पहिल्या काळामध्ये बाबा वाहन हे असं काही नव्हतं, आत्ता वाहनं झाली. पहिला काळच गोड होता. पहिल्या आपल्या भागामध्ये कनेरीला बारामती तालुक्यात गुरुवर्य काळे महाराजांचा मठ आहे. 50 किलोमीटर परिसरातले सगळे सप्ताह त्यांनी बसवलेत. सायकलीवरती जाऊन कीर्तन करायचे आणि सप्ताह करायचे पहिल्या काळातले वारकरी. आम्हाला शेजारच्या गावात कीर्तन असलं तरी चारचाकीत बसल्याशिवाय पर्याय नाही. ही शोकांतिका आहे बाबा. पहिल्या काळात माईक नव्हता तुकोबारायांच्या कीर्तनात. सिस्टीमवाल्याला मानला पाहिजे बाबा, लय मानला पाहिजे. कोण कोणाचं ऐकून घ्याय मोकळं नाही. ए आम्ही रोज जातोय बाबा, काय काय तर म्हणतात विको द्या, बेस द्या, ट्रबल द्या, कायला तर त्यातलं कळत बी नाही बरं का, तरी सुद्धा द्या बाबा, मानलं पाहिजे. कोण कोणाचं ऐकून घ्याय मोकळं नाही. एखादा म्हणला असता जाळ होऊ द्या, मी निघालो घरी, ते बिचारा मानलं पाहिजे त्याला. गोड सिस्टीम आहे. सिस्टीम नव्हती त्या काळामध्ये, त्या काळात काहीच नसायचं बाबा. पहिला काळ गोड होता. ऐका महाराज, त्या काळामध्ये वाहन म्हणजे नंदीवर स्वार झाली आणि निघाली पांडुरंगाची वारी कराय. जाता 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 धर्मधर धर्मधर करत पंढरपूरला पोहोचले. पंढरपुरामध्ये गेल्यानंतर ती वाळवंटातली गर्दी लांबून पाहिली. अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर. पांडुरंगाची दरबारातली गर्दी पाहिली, वाळवंटातली गर्दी पांढर पाहिली आणि पार्वती मातेने सांगितलं, अहो स्वामी, ही गर्दी मला सहन होणार नाही, मी इथंच थांबते. म्हणून पार्वती माता जिथं थांबल्या तिथं पंढरपुरात रेल्वे पटरीच्या अलीकडे पार्वती तळ झालं. कधी गेल्यानंतर पहा. बघा, बाळूमामाचं आणि पांडुरंगाचं नातं काय हे मला सांगायचंय, लक्ष देऊन ऐका प्रसंग. महाराज, पार्वती माता तिथं थांबल्या, राहिले शंकर, गणपती आणि नंदी, तिघ जण गेले. चंद्रभागेचं स्नान केलं आणि वरती येऊन भक्त पुंडलिकाचं दर्शन घेतलं. पुंडलिकाचं आहे ना, पुंडलिकाचा घ्यावा तेवढा आदर्श कमी. 28 युग विटेच्या तुकड्यावरती अक्षय नावाची विटया आणि त्या विटेच्या तुकड्यावरती जगाचा मालक उभा केलाय का तर फक्त मायबापाची सेवा. न लगती सायस जावे वनांतरा सुखी तो घरा नारायण. काहीच करायची गरज नाही जर आपले आईबाप घरात सुखात असतील तर. मी तर जाहीर सांगतो गड्या, तुम्हाला पाषाणातला देव नाही कळाला तरी चालेल, जीवातला देव कळू द्या. माणसासोबत माणसासारखं वागा. ज्या दिवशी आपल्यामुळे आपल्या आईबापाच्या डोळ्यात पाणी येईल, महिला मंडळ, ज्या दिवशी आपल्यामुळे आपल्या सासू सासऱ्याच्या डोळ्यात पाणी येईल, ज्या दिवशी आपल्यामुळे आपल्या आई बापाच्या डोळ्यात पाणी येईल, वाक्य लिहून घ्या, उद्या तुम्हाला लेकरं आहेत, उद्या तुमची सुद्धा तीच गत झाल्याशिवाय राहणार नाही. जसं कराल तसं भराल, इथं कोणाचं काय जात नाही. म्हणून नम्रतेने जगा, माणसांसोबत प्रेमाने जगून घ्या. हा जन्म पुन्हा नाही. या जन्मात काय असेल ते गोड जगून घ्या. नीतिमतीने जगा, प्रामाणिकपणाने जगा, इमानदारीने जगा. कुणाला फसवून जगू नका, कुणाला लुबाडून जगू नका, कुणाचं पैसे बुडवू नका. पुढच्या जन्मात त्याच्या दारात बैल होऊन राबावं लागेल. कुणाचं काय जात नाही. फक्त प्रेमाने जगा, नम्रतेने जगा. त्या पुंडलिकरायाचं दर्शन घेतलं, पुढे येऊन मारुतीरायचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेत असताना त्या नंदीची शिंग इकडं तिकडं सगळ्याला लागायला लागली. नंदीला कळालं गड्या आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होतोय, माघार घेणं गरजेचं आहे. आणि ज्या दिवशी माणसाला कळतं ना आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होतोय, आपण माघार घेतली पाहिजे, हे ज्याला कळतं तोच माणूस असतो, दुसरा माणूस नसतो. तरी आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होतोय तरी बी त्रास देत राहणं त्याला माणूसच म्हणत नाही गड्या, त्याला त्याला जनावर म्हटलं जातं. माणूस असं कधी वागत नाही, माणसासारखं वागा. महाराज, नंदी जनावर आहे तरी कळालं माझ्या शिंगाचा त्रास होतो या, नंदी त्या ठिकाणी थांबली. बाबा, नंदी कुठल्या देवाच्या पुढे असतो मला खरं सांगा.
नंदी महादेवाच्या पिंडीच्या पुढे. कुठं जा जगाच्या पाठीवर नंदी हा महादेवाच्या पुढे या. पण जगाच्या पाठीवर एकमेव ठिकाण ज्याचं नाव पंढरपूर, तिथं मारुतीच्या पुढे नंदी या. कुठं या? मारुतीच्या पुढे नंदी. नंदी महाराज तिथं थांबले. राहिले शंकर आणि गणपती, दोघ जण गेले. वर जाऊन बाबा रांगेला उभा राहिले. बघा, देव होत तरी सुद्धा रांगेला उभा राहिलं. रांगेनं दर्शन घेत जा देवाचं. आता प्रथा निघली आहे तिकीट पास काढून. सासवडचं कीर्तन करून इथं संध्याकाळचं कीर्तन पलीकडं तरंगफळला होतं. कुलदैवत खंडोबाचं दर्शन घ्याय आम्ही वर गेलो. म्हणलं आम्हाला उशीर झालाय, जरा अर्जंट दर्शन द्या. ते म्हणले महाराज अर्जंट दर्शन पाहिजे असेल तर पैसे काढा. पैसे द्यायचं म्हणलं की आम्हाला जरा जड जात यावं, घ्यायची सवय लागलेली असते ना. हा दुसरं काय असं द्या, चला द्यायचं म्हणलं की जड जातं. नाही म्हणलं गड्या वेळ लागला तरी चालेल, पण आम्ही रांगेनं दर्शन आणि घेत जा, रांगेनं दर्शन घेत जा. का तर पैसे देऊन देवाचं दर्शन घ्याल तर देवाला कळेल तुम्ही किती श्रीमंत आहे, आणि रांगेतून जाऊन देवाचं दर्शन घ्याल तर तुम्हाला कळेल जगाचा मालक किती श्रीमंत आहे. रांगेनं दर्शन घेत जा देवाचं. देवाच्या दरबारात कधीच नम्रतेने जायचं बाबा, कधीच फुगिरीने जायचं नाही, आणि वशिला तिथे तर कधीच लावायचं नाही. जो नीतिमतेने येतो तोच भक्त देवाला आवडतो. शंकर देव आहे तरी सुद्धा रांगेला उभा राहिले. पुढे आले. पुढे आल्यानंतर बाबा ती जळोजी मळोजी कामाने दोन सुतारांनी बांधलेली. तिथून आज जाताना गणपतीचा सगळ्या वारकऱ्यांना त्रास व्हायला लागला. गणपती अशी डेहरी मस्तपैकी, गणपती जाड जुड असा गुबगुबीत मस्तपैकी माझ्यासारखा. चुकतंय काय? असं द्यायचं. गणपतीची ढेरी सगळ्याला त्रास व्हायला लागला. गणपतीला कळतंय माझ्यामुळे त्रास होतोय वारकऱ्यांना, पिताश्री इथून पुढे येत नाही, म्हणून गणपती बाप्पा तिथे थांबले. जिथं गणपती थांबली तिथं जळोजी मळोजी कमान उलांडल्यानंतर डाव्या बाजूला गणेशाचं दर्शन आहे. राहिलं शंकर एकटं गेले, गरुड खांबाला कडाडून मिठी मारली आणि पुढे जाऊन आवडे हे रूप गोजिरे सगुण पाहता लोचन सुखावली किंवा सदा माझे डोळा झुडो तुझी मूर्ती रुखमाईच्या पती सूर्या. गोड पांडुरंग परमात्मा डोळं भरून पाहिला आणि पांडुरंगाला सांगितलं पोचली रे वारी देवा. असं म्हणावं लागतं, देवा बाहेर ठेवायचं नाही. तुकोबारायांची कित्येक पिढ्याची पुण्य होती तरी सुद्धा देवानं मागायला लावलं, आणि तुकोबारायांनी सुद्धा विचार करून मागितलं, हेची दान देगा देवा. देवापशी तुम्ही बाळूमामाच्या आरतीला रोज येताय, बाळूमामाच्या या बग्यावरती रोज येताय, देवा उपकार करत नाही बाबा. ऐका, हा मामा असा या प्रत्येक भक्त इथं आलेला त्याच्या उपकारातून उतराई होण्याकरता मामा आहे. ऐका, मामा उपकार कधी कुणाचा ठेवत नाही, कुठल्या ना कुठल्या रूपानं तुमच्या भक्तीचं फळ दिल्याशिवाय राहणार नाही. देवापाशी गेला तर मागा, भक्तीचं ओझं देवा कधी ठेवायचं नाही. मागच जा देवापाशी, पण मागावं काय हे सुद्धा कळलं पाहिजे. हे असं होऊ दे त्याचं तसं असलं मागायचं नाही देवापाशी, चांगलं मागा, चांगलं मागा, जन्म एकदाच आहे. मागावं काय हे सुद्धा कळलं पाहिजे. वेळ आपल्याकडे म्हणून सांगा, एक जणाला देव प्रसन्न झाला महाराज. तो देव प्रसन्न झाल्याबरोबर देवाने सांगितलं बाबा भक्ती करतोय, माग तुला काय मागायचंय. त्यांना सांगितलं विचार करून उद्या सांगतो. देवाला काय म्हणला, विचार करून उद्या. घरी गेला, बापाला विचारलं, बाबा देव प्रसन्न झालाय, काय पाहिजे? त्यानं सांगितलं, बाबा काय नको, मला फक्त सोनं पाहिजे. आईपाशी गेला, आई देव प्रसन्न झालाय, काय मागू? आई म्हणते मला दोन डोळ्यांनी दिसत नाही, फक्त डोळा दे. बायकोपाशी गेला, बायकोला सांगितलं काय मागू देवाला? ती म्हणली मला बाकी काय नको, मला एक लेकरू पाहिजे. आता मागण्या किती झाले ते? 3. आणि देवाने सांगितलं एकच मागायचं फक्त. मागण्या किती झाल्या? 3. तो गेला देवापाशी, देव म्हणला बोल गड्या आता काहीतरी माग. देव म्हणला, तो भक्त म्हणलाय मागतो देवा मागणार. देव म्हणला विचार करून माग, एकच मागायचं. होय देवा एकच मागणार, बोल काय पाहिजे? त्यानं सांगितलं देवा बाकी काय नको, माझ्या आईला उघड्या डोळ्यानं सोन्याच्या पाळण्यात नातू बघायचा. हा ते मागायचं सांगतोय काय, मागावं काय हे सुद्धा माणसाला कळालं पाहिजे. तसं शंकर जाऊन उभा आहे, ए देवा मी मागणार नाही, मागावं लागल, माझ्यावरती भक्तीचं ओझं ठेवू नका. मग देवा जर द्यायचं असेल तर तुमच्या इच्छेनं द्या, काय पाहिजे? देवाने शंकराने सांगितलं जर द्यायचं असेल तर एक द्या, इथून पुढे कधी मी अवतार घेईल त्यावेळी तुम्हाला माझ्यासोबत सेवा करा यावं लागेल. पांडुरंगाने सांगितलं तो तर माझा धंदा या, साधावया भक्ती काज नाही लाज धरी, तो लाजच विसरून जातो. एकही संत असे ना ज्याच्या घरी देवानं काम केली नाहीत, का तर फक्त तो भक्तीचा भुकेला आहे. मामांवरती निष्ठा भक्ती आदर प्रेम आपुलकी जिव्हाळा असू द्या, तो आदमापूरचा भगवंत आपला होतो. आणि एकदा संत बाळूमामा आपल्यासारखं झालं का नाही, मग हरी आला हाता मग पैशी भय चिंता, किंवा मागे पुढे उभा राहे सांभाळिता आले आघात निवाराया. ऐका, हा भगवंत आपला असा करा. शंकर उभा आहे, ए देवा कधी अवतार घेईल त्यावेळी तुला माझ्यासोबत काम करा यावं लागेल. हे वचन पूर्ण करण्याकरता भगवंताने सांगितलं, होकार दिला. आणि देवाला भक्त जवळ आला म्हणून बघा मस्तकावरती घेतलं, या शंकराला उचललं आणि मस्तकावर घेतलं. पांडुरंगाच्या मस्तकावरती पिंड या परब्रह्मलिंगम भजे पांडुरंग, मस्तकावरती घेतलं. आणि तेव्हा दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी शंकराने सांगितलंय कधी अवतार घेईल त्यावेळी सेवेला यावं लागेल. म्हणून त्या शंकराने 18व्या शतकात संत बाळूमामांच्या रूपामध्ये अवतार घेतला आणि दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी ऐका, प्रत्येक आषाढीला सगळ्या संतांच्या वाऱ्या पंढरपूरला जातात. प्रत्येक आषाढीला सगळे संत पंढरपूरला जातात. पण शंकराने पांडुरंगा दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी 18व्या शतकात संत बाळूमामा जन्माला आले.
बाळूमामाचा जगी अवतार झाला, बाळूमामाचा जगी अवतार झाला, बाळूमामाचा जगी अवतार झाला, बाळूमामाचा जगी अवतार झाला.
वेळ झालाय बरं काही, 5 मिनिटं थांबा. एक तर मला रान उरकत नाही, तरी बी लय 8 तास घेतोय मगापासून, पण तरी बी उरकना. असं द्या, चला लक्ष द्या, लक्ष द्या. मामा दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी सगळ्या संतांच्या वाऱ्या आषाढीला पंढरपुरात आहेत, पण आषाढी द्वादश सोडल्यानंतर पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा विटेवरून उतरतो या, आणि प्रत्येक आषाढी द्वादशीला माझ्या मामांच्या तळावरती मेंढ्या राखण्याकरता येतो. ही ताकद मामाची. बोला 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 मामाच्या नावाने, बोला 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 मामाच्या नावाने, बोला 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 मामाच्या नावाने. अरे आषाढी वारीला सगळे संत पंढरपुरात, पण पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा या मामांच्या पालखीवरती मेंढ्या राखण्याकरता येतो या. हे नातं पांडुरंगाचं आणि बाळूमामाचं जन्मोनी जन्मीचं आहे. पहिलं वारकरी जर कोण असतील तर संत बाळूमामा, का तर अवतार शंकराचा आणि शंकर पहिलं वारकरी आहेत. हे मामाचं आणि संताचं आणि या देवाचं अतूट नातं आहे गड्या. मामा आज आलेत आपल्याला सावध करा आणि मामाने सांगितलं आता तरी देवाला शरण जा, आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. मामा तुम्ही आला मान्य झालं, पण मामाने सांगितलंय निक देवाचं नाव करून घेऊन चालत नाही. देवापर्यंत पोहोचण्यासाठी संत प्राप्त करावे लागतील आणि संताचं नाव सुद्धा मुखाने घ्यावं लागतं. मग मामा संताचं नाव घ्यायचं कसं? ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर.